दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघाचा आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर. अठ्ठावीस सप्टेंबरला होणार थाटात कार्यक्रम.
दक्षिण सोलापूर तालुका प्राथमिक शिक्षक संघ व महिला आघाडी यांच्या वतीनं देण्यात येणारे यंदाचे आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार, आदर्श शाळा गुणवंत अधिकारी व कर्मचारी पुरस्कार जाहीर झाले आहेत. दक्षिण सोलापूर तालुक्यातील प्राथमिक शिक्षकांची सहपतसंस्था मंद्रुपची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. दक्षिण सोलापूर शिक्षक संघाचे अध्यक्ष महबूब साब सवार यांनी पत्रकार परिषदेत हे सांगितलं. पुरस्काराचं यंदाचं बारावं वर्ष असून वितरण समारंभ शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता जुळे सोलापुरातील मारुती मंगल कार्यालय येथे संपन्न होणार आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं.
मारुती मंगल कार्यालय, सैफुल ते बॉम्बे पार्क रोड, ओम गर्जना चौकजवळ, सोलापूर या ठिकाणी आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार वितरण समारंभ व त्याचबरोबर मंद्रुप पतसंस्थेचा वार्षिक सर्वसाधारण सभेचा कार्यक्रम आदरणीय दक्षिण सोलापूर तालुक्याचे माजी आमदार दिलीपरावजी माने साहेब यांच्या शुभ हस्ते, त्याचबरोबर शिक्षक नेते आदरणीय बाळासाहेब काळे माजी राज्याध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली, त्याचबरोबर सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय माननीय कुलदीप जंगम साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पुरस्कार वितरण समारंभ आयोजित केलेला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये एकूण ते तेरा केंद्र आहेत. या प्रत्येक केंद्रातून एक शिक्षक, त्याचबरोबर अधिकाऱ्यामधून एक केंद्र प्रमुख आणि तालुक्यामधून एक गट शिक्षण अधिकारी असे चौदा पंधरा लोक आणि त्याचबरोबर पंचायत समिती, दक्षिण सो पंचायत समिती, जिल्हा परिषद व मंद्रुप पतसंस्थेचे जे सभासद अक्कलकोट तालुक्यामध्ये आहेत तिथून एक, अशा प्रकारे एकूण आम्ही पंचवीस लोकांना गुणवंत शिक्षक पुरस्कार प्रदान करणार आहे.
मोठ ही संसाराची, तू अन्नपूर्णेची सावली. संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.